Kunal Patil काँग्रेसची साथ आता सोडणार आहेत. Kunal Patil उद्याच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. Kunal Patil यांनी झी चोवीस तासला दिलेल्या विशेष मुलाखतीत ही माहिती दिली. काँग्रेसनं सातत्यानं दुर्लक्ष केलं. Kunal Patil यांनी झी चोवीस तासच्या मुलाखतीत हा आरोप केला. महत्त्वाची बातमी, Kunal Patil आता काँग्रेसची साथ सोडणार आहेत आणि ते उद्याच भाजपात प्रवेश करणार आहेत. Kunal Patil यांनी झी चोवीस तासला विशेष मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी ही घोषणा केली. काँग्रेसनं सातत्यानं दुर्लक्ष केलं असा आरोप सुद्धा Kunal Patil यांनी या मुलाखतीत केला आहे.
झी चोवीस तासच्या माध्यमातून आम्ही ही बातमी तुम्ही सांगू शकाल का की तुम्ही अ, येत्या काही तासांमध्येच, आता दिवसांमध्ये नाही, काही तासांमध्येच भाजपात प्रवेश करताय?
खरं आहे. एक तारखेला म्हणजे उद्या दुपारी दोन वाजता मी भाजपा पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि ते अधिकृतपणे आता निश्चित झालेलं आहे, त्यामुळे आता ते सांगायला हरकत नाही.
हं. पण काय असं झालं, तुम्ही इतकी वर्ष, म्हणजे जसं मी आता सुरुवातीला इंट्रोडक्शनमध्ये म्हणालो, तुमच्या तीन पिढ्या काँग्रेससोबत राहिलेल्या आहेत. तुमचे आजोबा खासदार राहिलेले आहेत, तुमचे वडील एक फार महत्त्वाचे नेते महाराष्ट्रात राहिले आहेत. नेहमी त्यांचं नाव आम्ही ऐकायचो आमच्या सुरुवातीच्या पत्रकारितेच्या काळामध्ये, भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नेहमी नाव चर्चेत रेसमधलं. इतकं महत्त्वाचं तुमचं घराणं आहे. या पिढीला congress सोडून जावं असं का वाटतंय?
म्हणजे तुम्ही सांगितलं ते अगदी बरोबर आहे की आमच्या आजोबांपासून हा एक जी काँग्रेसची परंपरा आमच्या घरात चालत आली आहे. लहानपणापासून जेव्हापासून आठवतं तेव्हापासून congress हा आपला पक्ष आणि काँग्रेसशीच आपण राहायचं एकनिष्ठ, म्हणजे आपल्या रक्तामध्ये congress आहे, अशा प्रकारची भावना घेऊनच आम्ही लहानाचे मोठे झालेलो होतो. मला आठवतं आमचे आजोबा जेव्हा स्वातंत्र्य लढ्यापासून त्यांनी congress पक्षामध्ये ते होते, स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचा सहभाग होता, त्यानंतरच्या काळामध्ये ते खासदार झाले आणि अगदी पंडित नेहरूंपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेले खासदार, या देशातल्या सर्वात जास्त मतांनी मताधिक्याने निवडणारे खासदार म्हणून त्यांची ख्याती आहे.
हो.
आमच्या वडिलांनी ती परंपरा पुढे चालू ठेवली.
हं.
ती वडिलांची परंपरा ही आमच्या आजोबांची जी एक सेवेची परंपरा होती ती त्यांनी पुढे नेलेली आहे आणि तेही सात वेळा आमदार झाले आणि त्यांनी ते परंपरा पुढे. मी सुद्धा गेल्या दोन टर्मपासून चौदामध्ये मी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढलो. फार मोठ्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं. एकोणावीसमध्ये चांगल्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं. आता एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या सर्वाच्या मागचं कारण हे शेवटी लोकांशी असलेली नाळ आणि एक बांधिलकी हाच एक विषय घेऊन आम्ही काम करतो आहोत. आता जेव्हा लोकांकरता आपल्याला काही करायचं आहे तेव्हा लोकांच्या भावनांशी सहमत होऊनच आपल्याला हे करावं लागेल. आणि जेव्हा लोकच ही भावना सांगायला लागतात की तुम्ही आता बदल केला पाहिजे, जेव्हा सर्वसामान्य तरुण कार्यकर्ता गावामध्ये गेल्यावर मला जेव्हा सांगतो की बदल हा सृष्टीचा नियम आहे, तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की आपल्याला कुठेतरी लोकांच्या भावनांचा आदर, जनादेशाचा आदर हा आपल्याला केला पाहिजे आणि म्हणून हा बदल.
तर Kunal Patil आता उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. झी चोवीस तासला त्यांनी एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी घोषणा केली, बदल केला पाहिजे, त्यामुळे आता मी भाजपात प्रवेश करतोय असं त्यांनी म्हटलंय.
Zee चोवीस तास.